त्याचं गाणं लागलं. मग आता रुमालानं पुसायले.
आ आ निघती का घाण?
निघून चांगली.
आ दुखतंय.
नाही दुखत, थर करायचं असतंय म्हणलंय ना.
सहन करायचं असतं का?
हा, मी पण थरच करते.
नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे.
नाही, मी कशी करते, आता जोरात तापती की लगेच आता फुटते.
बर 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 बर.
मी पण थरच करत असती आणि तुम्ही नाव करत थन.
मी मोठा असून सहन कर ना.
हा?
लय जोरात दाबू नको, दुखतंय. घाण काढ, घाण काढ, घाण काढ.
दुखना थर करा.
बर, बस. डोकं दाबा आता.
तर पप्पा थन पण करत नाहीत, मला ऐकत नाही तर काय ते
डोकं दाब की.
रक्ताच्या धारा लागल्या. इतकं चांगलं दिसतंय. थांब, आता हिथली पुढे दाबून. मग हिथली तू फोड, मग मी आता फुटते. मला नाही फोडायला.
नाही नाही, फक्त रुमालाने पुसून घे, फोडू नको.
हा, फोडत नाही.
बास ग, किती दाबती.
तर बघा मी झेंडा कसला भारी काढले. त्याची मोठी रेट वडायची, त्याला ते हे ते रेट वडायची, ते रेट वडायची, तिथं काढायची.
काय केलंय? झेंडा काढलाय का?
हा,
बर बर बर. तर दाबलं का बटन? दाबलं, खुडलं का ते?
ठीक आहे.
खुडलं. अरे वा.
बघा बघा.
बर बर बर. आता अजून एकदा काढ बरं झेंडा आणि परत खुडायचं दाखवायचं आपल्याला. अजून एकदा झेंडा काढ.
नाही, येणार नाही. दाबलेला हे करायचे,
काय
ठीक करायचे थोडं.
बरं ऐक ना, कुठल्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं तुझं आता?
विचारले काय?
नूतन विद्यालयमध्ये ना?
हा,
बरं बरं बरं. आपण नूतन विद्यालयमध्ये घेऊया इंग्लिश मिडियमला, बरं का?
मग तिथे चित्र ही भारी छान की करते, डिजिटल पाट्या वह्या ही ते छान छान.
छान छान वह्या. हा, तुला तुला आवडतं नाही का शाळा शिकायला?
हा, मला पूजा दिदीच्या आहेत ना, नाहीतर मी डोकं दाबत ना.
होय. <laughs> बरं ऐक ना, ऐक ना, तुला तुला खरंच आवडतं का?
हा हा,
ऐक ना, शाळा नको शिकायला, 2-3 शेळ्या घेऊन जाऊ तिकडे, नको शिकायची का?
ठीक आहे.
बर बर बर. मग आपण इंग्लिश मिडियमला घेऊया. 15 जूनला शाळा चालू होते, तर येणाऱ्या 2 ते 4 दिवसात ऍडमिशनचं बघूया आपण. हा,
हा,
तुझं माऊलीचं बघायचं का तुझं एकटीच बघायचं?
माऊलीला हे काय तोडायचं?
कुठल्या?
माझ्याच.
तुझ्याच का? बर बर बर.
काय मित्रांनो, तर हे बडक आहे. हे दोन माणसं ते कुठे चाललेले आहेत ते खड्डा खोलायला.
हा. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये बडक होतं, गोल बडक काढलं आणि
शांत राहा.
खंडाला पवायला, मग पवायला, मग पुन्हा गार्डनला आला. गार्डनला एक दूध होतं आणि मग ते मांडाला खाऊ टाकलो.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. बर, तुला ड्रॉइंग काढायची आवड आहे का?
हा.
बर बर, आपण ड्रॉइंग साठी काहीतरी घेऊया मग तुला. हा, बर बर बर, ठीक आहे.
हा.
हा,
मम्मा लय दिवस झालं मम्मा बॅग घेतलीच नाही.
होय का?
हा.
घेऊया मग तुला. हा हा,
तुम्हाला सांगितलेलं कळते का नाही? कळत नाही.
काय?
तुम्हाला सांगितलेलं.
ए तू गप की, तुझं काय झालं? तू उगाच डिस्टर्ब करतोय, मूर्ख कुठला, वेडा कुठला, काठीने मारणार मला. ए असं का करतो माऊली, ऐकत नाही कुणाचं. ए ए ए ए शांत बस. ती करते ना डिजिटल पाठीवरती ड्रॉइंग काढायचा प्रयत्न करते ना, तू कशाला तिला त्रास देतोस मग? ए काढ ग काढ, तुला ड्रॉइंग काढायची काढ बस चल. त्याचं आंबे किती लागलेत बघा.